नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आज तुम्ही काय केले? गेल्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने जो दिलेला शब्द आज पाळलेला आहे, त्या अनुषंगाने आपलं काय म्हणायचं?
नाही, मी गेल्या 10-15 वर्षापासून राजकीय जीवनामध्ये काम करत असताना मी जे जे शब्द दिलेले आहेत ते 100% पाळलेले आहेत. आणि त्यामुळं आजचा जो शब्द आहे म्हणजे माझा असेल किंवा आमच्याबरोबर माझे सहकारी माजी सरपंच मारुती शेळके असतील, आम्ही शब्द दिला होता आणि त्या शब्दाप्रमाणे आम्ही आज पाबळ ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी आमच्या भगिनी सौभाग्यवती रोहिणीताई राजेंद्र चव्हाण यांची निवड केलेली आहे. आणि ती निवड का केलेली आहे तर ते म्हणजे सामाजिकदृष्ट्या त्यांचं काम जे आहे पाबळ गावामध्ये असेल, परिसराच्या गावामध्ये, ते खूप मोठं आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना संघटित करून त्यांना रोजगार निर्मिती त्यांनी करून दिलेली आहे. 5 वर्षे ते ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना चांगले चांगले उपक्रम त्यांनी राबवण्याचं काम केलेलं आहे आणि त्या कामाचा लाभ त्यांना जर पद दिलं तर मोठ्या प्रमाणात होईल. गंजल्या गांजल्यांची आणि गोरगरिबांची सेवा त्यांच्या हातून 100% होईल आणि पाबळ गावाला कसं पुढं नेता येईल हा विचार त्यांचा पण आहे. आणि म्हणून त्यांना हे जे पद आहे मोलाचं, एवढ्या मोठ्या गावचं उपसरपंच पद होण्याचं जे काम आमच्या पाबळ ग्रामपंचायतच्या सर्व आजी माजी सरपंच उपसरपंच यांनी जे शब्द दिला ते त्या पद्धतीने आम्ही ते काम करून दाखवलेलं आहे आणि म्हणून त्यांची उपसरपंचपदी नियुक्ती केली.
सरपंच साहेब, तुम्ही दिलदार आहात, दानशूर आहात, विचारवंत व्यक्तिमत्व आहात आणि समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन गरजवंतांच्या हाकेला वाव देणारे व्यक्तिमत्व म्हणून तुमच्या आज शिरूर तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यात ओळख आहे. त्या अनुषंगाने आज रोहिणीताई उपसरपंच पद त्यांच्या खांद्यावरती तुम्ही धुरा दिलेला आहे, पण त्यांचे पुढचं पाऊल कशा पद्धतीने आणि त्यांना कसे सामावून घेणार आहात?
नाही, आता पहिली गोष्ट म्हणजे आम्ही बहीण भाऊची काय, त्यामुळे एक दिलाने चांगल्या पद्धतीचं काम आम्ही करणार आहे. जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय ग्रामपंचायत पातळीवर मिटिंगमध्ये घेऊन आम्ही सरपंच उपसरपंच हे जे एकमताने आम्ही पाबळचं समाजाचं आणि पाबळचं आणि पाबळला पुढे नेण्याचं काम आम्ही करणार आहे.
एकजूट एकजूट. साहेब, मगाशी तुम्ही भाषणामध्ये सांगितलं होतं की बिगुल वाजलं रे वाजलं का सगळ्यांचं लक्ष निवडणुकीकडे लागलं जाते. उद्या स्थानिक स्वराज्य संस्था असेल, पंचायत समिती संस्था असेल, कारण मताची विक्री गल्लीपासून दिल्लीपर्यंत होती हे येड्या गबळ्याला सांगायची काही गरज नाही, परंतु ती होऊच नये आणि हा प्रत्येकाने मतदानाचा अधिकार चांगला, सक्षम, कार्यक्षम आणि नवीन चेहऱ्यामोहऱ्याला प्राधान्य मिळावं. त्या अनुषंगाने लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीने मतदान हा लोकशाहीचा प्राण आहे, तो कसा बजावला पाहिजे?
नाही, मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की जो माणूस ज्याला उभं राहायचे त्यांनी कमीत कमी 5 वर्ष 10 वर्ष समाजाची सेवा केली पाहिजे. त्या गावामध्ये, त्या वस्त्यांमध्ये तो कायम गेला पाहिजे, त्या वार्डामध्ये गेला पाहिजे, त्या वार्डच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या पाहिजे. गोरगरिबांच्या दशक्रिया असू द्या किंवा अंत्यविधी असू द्या, शुभकार्य असू द्या, पूजा असू द्या, त्या प्रत्येक क्षणाला प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये त्यांनी जायला पाहिजे. आणि ते जात असताना त्या गावामध्ये काही समस्या आहे त्यासहित जाणून घेतल्या पाहिजे. शिक्षणाला प्राधान्य दिलं पाहिजे. नुसतं मी श्रीमंत आहे, माझ्याकडे गडगंज पैसा आहे आणि तो पैसा वाटून मी निवडून येईल किंवा मी पद सरपंच होईल, आमदार होईल, असं त्यांनी मनात आणलं नाही पाहिजे. गावाची सेवा, सेवा ही हा शब्द लय महत्त्वाचा आहे. सेवा केली पाहिजे आणि त्यामुळं सेवा करत असताना पैसे घेऊन ती सेवा मतदान करू नये असं या ठिकाणी मला
सर्वांनी मतदान करू नये असं तुमचं म्हणणं. आता सरपंच साहेबांनी सांगितलं, सर चिमणीला म्हणतात चिऊ, कावळ्याला म्हणतात काऊ, आणि सारे मिळून आपण पाबळगावच्या विकासाला चालना देऊ असं जाधव सरपंच साहेबांनी सांगितलं. धन्यवाद, अभिनंदन सरपंच साहेब. असे समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन गावच्या विकासाला विटेवर वीट ठेवून प्रत्येकाने काय करा, चाला, गावचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
माध्यमातून मला काय ते 2-2.25 वर्षात जे चांगलं काम करण्याचं संधी मिळाली आणि मी ते चांगलं पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला. माझ्या काळामध्ये पण चांगली कामं झाली.
म्हणजे
स्मशानभूमीचं असेल किंवा पाणी योजना असेल, बरीचशी कामं झाली आणि याचं मी.
बरं सर, आता तुम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही सरपंचपद भूषवित असताना अनेक गावच्या ज्या समस्या असेल, पाणी हे जीवन आहे, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. पहिलं गावाला पाणी पाजले, गावाला पाणी दिल्याच्यानंतर आरोग्य आपल्या हाती, प्रत्येकाला आरोग्य दिले, प्रत्येकाचं आरोग्य व्यवस्थित राहावे. परंतु शेळके साहेब, तुमच्या नावात पहिला काय आहे? श आहे, श.
8 22 96.
आणि म्हणजे छत्रपती शिवाजीराजांनी काय केलेलं आहे माहिती आहे का? प्रत्येकाच्या हातात ताकद होती, प्रत्येकाच्या हातात तलवारी होत्या, प्रत्येकाच्या मनगटात ताकद होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची ताकद फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच मनात होती. आणि तुमच्या नावापुढे शिव असल्यामुळे हा छत्रपती शिवाजी महाराजांची टोपी तुमच्या आज मस्तकावरती आहे. असा तुमचा जय भवानी जय शिवाजी व्हावे आणि पाबळच्या विकासाला चालना मिळो ही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण सरपंचबाई, ओळख तुमची साधी सोपी, तुम्ही सावित्रीच्या लेखी आहात. आणि आज पाबळ गावच्या ग्रामस्थांनी काय केलेले, एक दिलाने, एक मनाने, एक विचाराने आज सरपंच असतील, शेळके साहेब असतील, यांनी तुम्हाला जो दिलेला शब्द पाळून तुमच्यावरती सरपंचाचा खांद्यावरती धुरा दिलेला आहे उपसरपंच पदाचा, तर त्या अनुषंगाने आता जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, आता गोरगरिबांच्या सेवेसाठी तुम्ही कशा तत्पर राहणार आहात?
हो, माझ्या वस्तीमध्ये, दलित वस्तीमध्ये किंवा गावामध्ये काही प्रॉब्लेम अडचणी असेल तर ठामपणे मी तिथे उभे राहून काम करणार आणि खरोखरच सरपंच साहेबांना घेऊन आणि मारुती काका शेळके यांनाही घेऊन सोबत माझ्या टीमला घेऊन मी हे काम नक्की करणार.
जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.